आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष निधीतून प्रभाग क्रमांक 16 मधील वैदुवाडी अगर टाकळी नाशिक येथे सामाजिक सभागृहाच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला. या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी नगरसेवक अनिल ताजनपुरे, भाजपा मंडल अध्यक्ष भास्करराव घोडेकर, सचिन गायकवाड, सुमन विश्वकर्मा, रुपाली मर्चंडे, शब्बीर सिंग दया, वर्षा सरदार, लक्ष्मण पगारे, विक्रांत गांगुर्डे, बापू लोखंडे, शामराव पवार, तायबा शिंदे, साहेबराव पवार, दौलत शिंदे, शंकर शिंदे, अंबादास लोखंडे, अशोक पवार, बापू लोखंडे, पवन पवार, राजू धनगर, शंकर लोखंडे, लक्ष्मण शिंदे, बाळासाहेब लोखंडे, रामू लोखंडे, मधु लोखंडे, प्रकाश लोखंडे, कविता तेजळे तसेच आदी स्थानिक नागरिक उपस्थित होते. यावेळेस बोलताना आमदार देवयानी फरांदे यांनी नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघातील विकासासाठी मी या कायम कार्यरत राहिलेले असल्याचं सांगितलंय. तसेच कोणत्याही कामाचा कार्यारंभ आदेश झाल्याशिवाय मी कामाला सुरुवात करत नसल्याचं स्पष्ट केलं. आपण 5 वर्ष सातत्यानं जनतेच्या संपर्कात असून कोरोना संकटाच्या काळात देखील आपण नागरिकांच्या समवेत होतो असं स्पष्ट करताना अनेक विकास कामे हे नागरिकांनी मागणी केली नसताना देखील आपण पूर्ण केल्याचं सांगितलंय. राज्यात कार्यरत असणारे महायुतीचे सरकार सर्वसामान्य नागरिकांसाठी कार्यरत असून सामान्य नागरिकाला फायदा बाबा यासाठी अनेक योजना राबविल्या जात आहेत. विरोधी पक्षानं कितीही टीका केली तरी सामान्य नागरिकाला लाभ पोहोचवणाऱ्या योजना पूर्ण केल्या जातील असं आश्वासन देखील त्यांनी यावेळेस केलंय. वैदवाडी येथे डॉक्टर दौलतराव आहेर यांच्यानंतर आपणास काम करण्याची संधी मिळाली यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजत आहे असंही गौरव उद्गार आमदार देवयानी फरांदे यांनी काढले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विक्रांत गांगुर्डे यांनी केलं. कार्यक्रमाला वैदुवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.